आज दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी बंजारा समाजाचे दैवत थोर समाज सुधारक क्रांतिकारक जगद्गुरु संत सेवालाल महाराज यांची जयंती निमित्त प्रथम संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचे व मूर्तीचे पूजन व पुष्पहार अर्पण करून भुराजी बापू यांच्या हस्ते अभिवादन करण्यात आले यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक गोपीचंद पाटील चंदन राठोड अरुण माजर महाराज अनिल राठोड निलेश पवार मंगल पवार सुनील पवार बाळू पवार शकील जाधव व सर्व गावातील संत सेवालाल महाराजांचे सेवकरी उपस्थित होते छान जो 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 जान जो पचत मन जो असे सांगणारे संत सेवालाल महाराजांचे भव्य शोभायात्रा मोरवाडी येथे आयोजित करण्यात आली होती सर्वप्रथम सेवालाल महाराजांच्या मंदिराजवळ डीजे व डबडा वाजून शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली या शोभायात्रेमध्ये गावातील पुरुष महिला व मुले मुली बंजारा समाजाचे वस्त्र परिधान करून या शोभायात्रेमध्ये सहभागी झाले होते मोरवाडी येथील संत सेवालाल महाराजांची रॅली फिरवत जयंती साजरी केली मोरवाडी गावचे आरोग्य सेविका कर्मचारी पठाडे मॅडम रमदळ तसेच वंदनाबाई राठोड बालवाडी सेविका लीलाबाई कबीरदास पवार हे पण या भव्य रॅलीमध्ये उपस्थित होत्या संत सेवालाल महाराजांची शुभ भव्य यात्रेमध्ये गावातील लोभिवंत मंडळ मंदल, महामंडळांचे सर्व कार्यकर्ते डी जे वाजवताना नाचत गाजत संत सेवालाल महाराजांची पालखी गावातून फिरवत होते गोकुळ आडे डीलर पवार पवन चव्हाण अजित राठोड श्रीकांत राठोड तुषार पवार ठाकूर सिंग चव्हाण हृतिक राठोड विकास राठोड शाहू राठोड साहिल नाईक सुमित राठोड अभि राठोड कार्तिक कारभारी रोहित राठोड व गावकरी शेतकरी संघटना आणि गोर बंजारा समाज बांधव मोरवाडी हे सर्व या भव्य रॅलीमध्ये उपस्थित झाले होते महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी तालुका प्रतिनिधी सदी, सदी सनी मधुकर चव्हाण पुसद महागाव यवतमाळ अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या न्यूजूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा